सध्या सुट्टीचे दिवस चालू आहे, म्हणून आम्ही प्लॅन केला मुरुड जंजिरा येथे जाण्यासाठी. तर आम्हाला पुण्यावरून 160 किलोमीटर आहे मित्रांनो. आणि सुट्टीमध्ये मजा करण्यासाठी मुरुड जंजिरा म्हणजे कोकण खूप सुंदर अशी जागा आहे. तिकडे दोन बीचेस आहेत. एक बीच आहे मुरुड बीच आणि दुसरा आहे काशीद बीच जवळजवळ. आणि त्याच्यानंतर सगळ्याचं महत्त्वाचं म्हणजे आम्ही चाललो आहोत मासे खायला. हे पाहू शकता या ठिकाणी फिश मार्केट. आम्ही जाता जाता लगेच आम्ही एंट्री केली मुरुड जंजिरा फिश मार्केट. हे पहा, कोलंबी तुम्ही बघू शकता. कोलंबी प्लेट सांगताना 100 रुपयाला एक प्लेट सांगितली त्यांनी, पण रेट कमी करून देऊन टाकली. 70 रुपयाला एक कोलंबी प्लेट दिली आम्हाला. आणि मित्रांनो, हे पाहू शकता, पहा फिश मार्केट किती मोठं आहे. इकडे रोज फ्रेश फिश येते. आणि त्याच्यानंतर हे पहा, ओली बोंबील घेतली आम्ही. ओली बोंबीलचा सुद्धा रेट त्यांनी आम्हाला 100 रुपये पर प्लेट सांगितला होता आणि एका प्लेटमध्ये 8 ओली बोंबील होती. आणि त्यानंतर आम्ही रेट करून घेतला 70 रुपयाला आम्हाला ते सुद्धा देऊन टाकला. 4 प्लेट आम्ही ओली बोंबील घेतले. हे पाहू शकता इकडचे फिश मार्केट मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आम्ही घेतले पापलेट. पापलेटचा मला 10 पापलेट त्यांनी सांगताना सांगितले 2000 रुपये, पण 1000 रुपयामध्ये आम्हाला देऊन टाकले. हे सांगताना रेट जास्त सांगतात, पण बार्गेनिंग केल्यावर रेट करून आपल्याला देऊन टाकतात. हे पहा, एक सुरमईसुद्धा आम्ही घेतलेली आहे. बेबी सुरमई आम्ही घेतली होती, आम्हाला ती 500 रुपयाला पडली. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.